नमस्कार, मी डॉक्टर प्रणिल ठाकरे, श्री विश्व औदार्य आयुर्वेद क्लिनिक, ठाणे. आज आपण दुसऱ्या एका केसबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे सोरायसिसच्या केसबद्दल. जनरली असा समज आहे किंवा कानावर पडतं की आयुर्वेदिक ट्रीटमेंटला वेळ लागतो किंवा रिझल्ट यायला उशीर होतो, पण तसं नसतं. हा चुकीचा समज आहे. कारण व्यवस्थित निदान जर केलं, व्यवस्थित औषधोपचार जर केले आणि पेशंटचं जर योग्य सहकार्य लाभलं तर मग लवकर रिझल्ट मिळतात, आजार लवकर बरं करण्यामध्ये यश मिळतं. अशाच एका सोरायसिसच्या केसमध्ये <clears throat> एक पुरुष रुग्ण वय वर्ष 70 जानेवारी महिन्यामध्ये आले. तर त्यांची लक्षणं अशी होती की संपूर्ण अंगाला खूप प्रचंड प्रमाणात खाज येत होती, तसेच लाल लाल रंगाच्या पोळ्या येत होत्या आणि त्या त्या ठिकाणी खाज येऊन त्यानंतर आधी लालसर व्हायच्या आणि त्यानंतर काळ्या व्हायच्या. त्याच्यानंतर दोन्ही पायावर म्हणजे गुडघ्यापासून अँकलपर्यंतच्या समोरच्या भागावर लाल कलरचे मोठे पॅचेस होते, त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात खाज येत होती. अशी लक्षणं साधारणतः 2 ते 3 वर्षापासून पेशंटला जाणवत होती. त्याच्यामुळे त्याच्यानंतर केस हिस्ट्री घेताना असं लक्षात आलं की पेशंटचं खाणं पिणं खूप विदाही आहे, म्हणजे खूप पित्त वाढवणारं होतं आणि पेशंटच्या अंगामध्ये प्रचंड प्रमाणात उष्णता होती. त्याच्यामुळे पित्त जर वाढलं की रक्त खराब होतं आणि रक्त खराब झालं की त्वचा खराब होते. कारण रक्त जर चांगलं असेल तर त्वचाही चांगली असते. त्याच्यामुळे रक्तावर त्याचा पित्ताचा परिणाम होऊन त्वचाही खूप प्रमाणात खराब होत होती आणि त्याच्यामुळे विविध प्रकारची लक्षणं जाणवत होती. तर केस हिस्ट्री घेतल्यानंतर त्याला ट्रीटमेंट देताना आपण त्याच्या आहारावर मेन लक्ष केंद्रित केलं. पित्त कमी करणारं म्हणजे विदाही न असणारं असं आहारविहार त्याला सजेस्ट करण्यात आला. त्याच्यानंतर मग पित्त कमी करणारी सोरायसिसच्या हिशोबाने आणि पित्त कमी करणारी अशी औषधं दिली आणि साधारणतः 15 दिवसांनी फॉलोअपला पेशंट आल्यानंतर त्याची खाज साधारणतः 30 ते 40% प्रमाणात कमी झाली होती आणि पायावरचे पॅचेसही सुकायला लागले होते, म्हणजे ड्राय होत होते. त्याच्यानंतर साधारणतः अजून 15 दिवसांनी औषधं देऊन पेशंटला फॉलोअपला बोलवले असता खाज जवळजवळ 70 ते 80% कमी झालेली होती आणि त्याच्यानंतर पायावरचे जे पॅचेस होते तेही बऱ्या प्रमाणात सुकलेले होते आणि नॉर्मल स्किन दिसायला लागलेली होती. आणि साधारणतः पूर्ण ट्रीटमेंट म्हणजे आजपर्यंत बघितलं तर एक साधारणतः 3 महिन्यामध्ये पेशंटची खाज पूर्णतः बरी झाली, तसेच पुळ्या येणं असतं ते पूर्णतः थांबलं आणि पायही नॉर्मल दिसायला लागला. आत्ता पेशंटला काही लक्षणं नाही आहेत, तरी पण आपण काही काळ ट्रीटमेंट चालू ठेवतो. बऱ्याचदा ट्रीटमेंटमध्ये कसं असतं म्हणजे पेशंट येतो, लक्षणं वाईज त्याला बरं वाटतं, पण ट्रीटमेंट पुढे कंटिन्यू करत नाही, कारण बरं वाटलं की औषधाची काय गरज असा पेशंटचा समज असतो. पण तो चुकीचा आहे, कारण आजार म्हणजे लक्षणं गेली तरी आजार हा पूर्णतः बरा झालेला नसतो. तो पूर्ण बरा व्हावा, तसेच म्हणजे लक्षणं गेल्यानंतर तो पुन्हा पुन्हा ती लक्षणं जाणवू नये त्याच्यासाठी अपुनर्भव चिकित्सा म्हणून एक चिकित्सा असते, ती ट्रीटमेंट पुढे करावी लागते. त्याचा म्हणजे आजार पूर्णतः म्हणजे मुळापासून जाण्यासाठी मदत होतं. त्याच्यामुळे ती चिकित्सा करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक पेशंटला नम्र विनंती आहे की कुठलीही ट्रीटमेंट करताना डॉक्टर जोपर्यंत सांगत नाहीत औषधं बंद करावी तोपर्यंत ट्रीटमेंट आपोआप स्वतःच्या मनाने बंद करू नये. ट्रीटमेंट करताना पथ्याचा खूप मोठा त्याच्यामध्ये सहभाग असतो. पथ्य जर केलं तर आजार लवकर बरा होणं हे पॉसिबल होतं आणि म्हणजे कसं होतं, वेळेच्या आधी आपण आजारावर मात करू शकतो किंवा त्रास पुन्हा भविष्यात होऊ नये त्याच्यासाठी उपाययोजना किंवा प्रतिबंधात्मक उपाय आपण करू शकतो. त्यामुळे डॉक्टरच्या सल्ल्याने आपल्यासाठी, आपल्या प्रकृतीसाठी काय आहार घ्यावा किंवा आपलं लाईफस्टाईल कसं असावं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आपल्याला काही आजाराबद्दल किंवा पथ्याबद्दल किंवा आपल्या जीवनशैलीबद्दल काही मार्गदर्शन हवे असतील तर आपण आमच्याशी जरूर संपर्क साधू शकता. खाली माझा पत्ता आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपण जरूर आमच्याशी संपर्क साधू शकता. नमस्कार.